नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 17 डिसेंबर रोजी वार मंगळवार मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी नजर जाईल तिथपर्यंत बाजारात बाजार जनावर भरलेला आहे. भरपूर प्रमाणात बाजारात जोड्या आलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आजचा बाजारचा लाईव्ह बाजार भाव जाणून घेऊया आपण. पहा मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, काय किंमत सांगितली गोऱ्याची? 1.25 लाख रुपये सांगायला. दाताला कशी आहात? दाताला दोन दोन दात आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगायला. कामाला धरलेत काय? जरा बरोबर हा ना, जरा जोडीनं उभं करा. हां हां, पहा मित्रांनो, एकदम चंचळ हात, तापड मर्जीचे हात जनावर आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगाले. उंची गिंचीला एकदम सारख्या क्वालिटीमध्ये हात, पाया गेलाय चांगले हात. पहा मित्रांनो, पाठीमागून अशा पद्धतीचे जनावर गोरे. दोन दोन दात म्हणल्या काय? बर बर. कोण्या कोण्या कमाल लावले? वकर, नांगर, गाडी कोण्या कमाल लावा. शांत हात की एकदम? मारा बसा घुरा बारा बट्टा सगळी खात्री. बर बर. दुसरं कोणतं जोड ये? यायचे काय सांगायला? 1.70.
दाताला दोन दोन आहे.
दाताला दोन दोन हात.
दोन दोन आहे.
बर बर, जरा बरोबर हा ना की. पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये दुसरा जोड आहे.
नंबर एक.
1,70,000 रुपये सांगाले. दाताला दोन दोन दात, ते दोन दात, हे दोन दात.
दोन दोन दात. दोन दोन आहे.
बर बर. कामाला कोणा कोणा लावले ते?
सगळे अवताला, गाडीला, नांगराला, कशाला खात्रीनं रुपयावर द्यायचे.
कशाला आहे? खात्रीने देणार, कामाला लावून पैसे.
कामाला लावून 1 रुपया द्यायचा आज. 8 दिवसाला द्यायचे आणून.
बर बर बर. 8 दिवसाला पैसे द्यायचे, आज 1 रुपयावर देणार. पहा मित्रांनो, या ठिकाणी दोन जोड्यात. यायचे काय सांगितले?
त्याचे हे एकल आहे.
हे एकल का आहे की याचे काय सांगितले?
एकाचे 55.
एकाचे 55. दाताला कसं आहे?
दोन आहे.
हे दोन दात आहे.
दोन दात आहे.
बर, याची सगळी खात्री, कामाला रुळेल दिसायला खांदा गिंदाला.
सगळे हा रुलेलं आहे, सगळं आहे.
बर बर. या जोडीत काय सांगितले?
त्याची 1.25.
पहा मित्रांनो, 1,25,000 रुपये सांगालेत. हे दाताला कसे आहेत दादा?
दोन दोन आहेत.
दोन दोन दात हात आहे. बर बर. हे कामाचे सगळे पक्के?
सगळे सगळे काम.
हा, बर बर. हे जांभळे
त्याचे 1.70.
1.70 सांगायला. पहा मित्रांनो, एक कपाळाला चंद्र आहे, दुसरा सारख्या क्वालिटीमध्ये उंची विंचीमध्ये हात आहे. 1 लाख दाताला सहा सहा दात हात.
70. दाताला सहा सहा.
बरं बरं बरं. सहा सहा दात हात, एकदम मापाला चांगले हात जनावर. 1,70,000 रुपये सांगायला, फुल गॅरंटी.
हा, काय रे घ्या उभाट्या.
हा, कामाला लावून पैसे.
हा हा, कामाला लावून पैसे.
या तांबड्या भांड्याचे
ते त्याचे 1.70.
1.70.
हा, दाताला सहा सहा आहे.
हे दाताला कसे आहेत? सहा सहा दात हात.
हां.
बर बर. हे कामाचे पक्के?
हां, कामाचे.
1,70,000 रुपये किंमत.
हां.
पूर्ण खात्रीने देणार?
हां.
एक रुपयावर कामाला लावून पैसे.
हां.
हा, या जोडीत काय सांगायला?
ते दिलेले आहेत.
हे दिल्या दोन जोड्या? केवढ्या केवढ्याला दिल्या?
हे दिल्या एक 10, एक 15 दिले.
एक 15ला अलीकडे, पलीकडे एक 10ला.
हां.
बर बर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हां.
मोबाईल नंबर सांगा.
7410.
7410.
51.
51.
46.
46.
23.
23. बर. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये जनावर तांबड्या बांड्या कलरमध्ये. पाठीमागून दाखवतो जोड्या. हा, बाजगिरची जोड आहे. एक मिनिट. पहा, हे तांबडा बांडा जोड पाठीमागून 1,70,000 रुपये किंमत सांगायला. हा जांभळा जोड पाठीमागून पहा मित्रांनो.
बरोबर.
या लाल कंधारमध्ये पहा मित्रांनो, पाठीमागून 1.25 लाख रुपये किंमत सांगितली याची. हे 1,55,000 रुपये सांगितलेत. यायचे 1,60,000 रुपये सांगालेत. पहा मित्रांनो, सारख्या मापाला. आणि ह्याचे 1,40,000 रुपये सांगालेत. मित्रांनो, हे लाईव्ह सौदा चालू आहे. 91-92 हजार रुपये सांगाले ते. 90 हजाराला मागितले. पहा मित्रांनो.
त्याचे नाही तो.
दाताला कशा?
पहिले त्याचे नाही. दोन दोन.
दोन दोन दात.
चालू आहे रे बाबा, चालू आहे.
हो हो.
चालू आहे.
सौदा चालू आहे एक बा, पहा लाईव्ह. 90ला मागलेत काय?
95ला मागितले.
बर बर. घेणारे कुठले आता?
वसमत तालुका.
सावंत बोरी, वसमत तालुका. बर.
इकडे काकाला बोला. देऊन टाका रुपये त्याचा. अरे पक्का ऐक बे, का म्हणून नाशकेपणा करायला? ए माझ्या सौदा चालतो का गाडीत काड्या करायला?
तिथं वाटावर मागू.
हाकाला बोल, भयाना हातात आहे माऊलीचा.
इकडे मागायला तर ते आधी तुम्ही रागणी टाकू नका. ते वाटावर मागायला बाबा. वाटावर मागायला बाबा, ते खरं.
पहा मित्रांनो, स्पर्धा लागली या बैलजोडी खरेदीसाठी. दोन घेवालदार हात, दोन्हीकडे दोन बयान दोन सौदी मागायले तर.
नाही नाही, चालू आहे ते, चालू आहे सौदा ते आहे. वाटावर सौदा चालू त्याचा आहे. पैसे नगदी आहे तिथे.
असे आहे.
नाही नाही, पैसे
दोन दोन दात हात, कामाची फुल गॅरंटी सांगायले तर.
काढू रोख रुपये द्यायला काढू. हा. घ्या. घ्या काढू.
नास व्हायला इकडला चौकडला.
पहा मित्रांनो, या ठिकाणी सौदा थांबला, एका बाजूचा एका बाजूचा चालू आहे. बाजूला जाऊन बोलाले, त्याची जुळवा जुळव झाली नाही अजून.
बैलवाल्याचा नंबर नाही माझ्याकडे, दुसऱ्या. नाही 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 मग.
तिकडे मागायला तेवढ्याला खमस बाधिकला.
एक अकराला असं द्यायचे. तुम्हाला मी म्हणलं मला ऐकायचं असं तर ऐका.
सतल बाधिकला घ्या, लय विचार करू नका. खमस बाधिकला सुद्धा माले आहे तिकडे कांदो. तुमच्या येड्या माणसाला बोललो आहे. घ्या सतल बाधिकला घ्या. तुम्हाला देऊन टाका, जाऊ द्या. उगा जाऊ द्या. होय आप्पा.
नाही.
केवढ्याला दिलं मग?
एक सातला.
लाईव्ह चालू आहे व्हिडिओ, व्हिडिओ लाईव्ह चालू आहे. 1.7 लाख. कुठल्या घेणार? वाळकेवाडी.
वाळकेवाडीचा आप्पा.
आप्पा होता. दोन दोन दात हात 1,07,000ला इकले. पहा मित्रांनो.
बालाजी बर्माजी पोली.
बालाजी बर्माजी पोले ह्याच्याकडे दोन वासर हात. दादा, हे काय दाताला?
दाताला दोन.
दोन दात आहे. पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा गोर आहे. मोंबूट नाही, पोळी नाही, काही नाही, ढोपरात उचलून आहे. काय किंमत सांगायला? 50. इकलं की काय हे सांगायला? 50ला दिलं. दाताला याच्या पिवळ्याचे काय सांगायला?
दोन. पिवळ्याचे 65.
65 सांगायला. ती इकली की आहे? बरं, येस मग. काय चलय मग राम? 65,000 सांगायला. दाताला?
ते दोन.
दोन दात आहे. बरं बरं, जरा इकडे करा बरं, ते बघू द्या. पहा, पिवळ्या कलरमध्ये पोवळा आहे. कामाचा फुल गॅरंटीचा.
गॅरंटी लावून घ्या.
हा, कामाला लावून पैसे. मोबाईल नंबर सांगा.
93.
93.
25.
25.
70 52 92.
70 52 बरं बरं, चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर जमून देसाल की?
92.
ते पलीकडे कोणाचे होते?
दुसऱ्याचे इथं.
कोण्या गावचे होते दादा?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे. कोणाच्या नावानं ओळखले जाते? माणिक धुळगुंडे याच्या हातात. कोणता कलर म्हणा? जांभळा बांडा, काळा बांडा, जांभळा बांडामध्ये गोऱ्या. दाताला कशात भ्या? चार चार दात हात आहे. काय किंमत सांगितली दादा? 1,40,000 रुपये सांगायले. पहा, दाताला दोन दोन. हा, बरं बरं. दोन चार दोन कोणता आहे?
ते दोन आहे, चार.
पलीकडा चार दात आहे. पहा मित्रांनो, हा दोन दात आहे. कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. कामाला लावून पैसे, एक रुपयावर देणार. बर बर. पहा मित्रांनो जोडी.
पाया गेला एकदम चांगले असलेले वासर होते. पाया बियाला बरी हात रे भया. धोत्राला उचलून चापकावणे वासर हात. काय सांगितली किंमत? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, जरा पलीकडे घे. दादा, दाताला कसे हात आहे? चार चार दात हात. काय किंमत सांगितली? 1,60,000 रुपये सांगायला. दाताला चार चार दात हात, पाया बियाला एकदम टॉप क्वालिटी जनावर. दादा, कुठले होता? कुठले होता? ओय, कुठले होत? पोलीसवाडीचे. कोणाच नावानं ओळखले जाते? अशोक बाजगीर याची दावण आहे. पहा मित्रांनो, दाताला चार चार दात हात. किंमत 1,60,000 रुपये सांगायले. पहा, पुट्ट्या गिट्ट्याला असे वासर, पाया बियाला चांगले हात. मामा, हे तुमच्याच होत? यायचे काय सांगितल्या? 1.40. पहा मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये हात आहे. जांभळ्या बांड्या कलरमध्ये सारख्या मापाचे हात. 1,40,000 रुपये किंमत सांगायले. कपाळाला चंद्रे हात काय? नाही. पहा, कपाळाला चंद्रे हात सारखेच हात. मामा, कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा गुरा बारा बट्टा सगळं, कामाला लावून पैसे. बर, यायचं काय सांगितलं दादा? तिकडं थोडं ये. काय किंमत सांगितली याची?
ह्याची किंमत का?
हा, 1.60 सांगायला.
1.60.
वा मित्रांनो, 1,60,000 रुपये किंमत सांगा. दाताला कसे आहेत दादा? दोन दोन दात, सारख्या मापाचे गोरे हात आहे. बाजगीरचे होत गे पोलेच होता. रंगाला, रूपाला, उंचीला सारख्या याच्यामध्ये हात. पहा मित्रांनो, हे तिन्ही जोड्या तुमच्या हातात, ते ढवळी हे आणि हे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95.
95.
95 18.
95 18.
91 12 48.
91 12. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? खात्रीशीर देणार? एक रुपयावर कामाला लावून पैसे. चालते, ठीक. दादा, कुठला आहे जोड?
खेडकरवाडी.
खेडकरवाडी. दाताला कशात?
हे चार सहा दात आणि चार दात.
सहा दात चार दात जोड आहे. पहा मित्रांनो, खेडकरवाडीचा काळा बांड्या कलरमध्ये एकदम पुट्ट्या गिट्याला चांगले हात आहे. मापाला एकदम सारखे हात आहे. मोठ्या मापामध्ये जोड आहे. पहा मित्रांनो, काय किंमत सांगितली? 1,80,000 रुपये सांगायला. बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा, दे ना.
मोबाईल नंबर सांगा.
89 99.
89 99.
98 12.
98 12.
77.
77. पहा मित्रांनो, अशा क्वालिटी जोड आहे. फोटो घेऊ तुमचा.